नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत. आणि आज आपण बोलतोय खानाव पंचायत समिती ह्या गणाच्या बाबतीत. ह्या गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अर्थातच भूषणभाई पाटील हे उभे होते आणि भूषण सूर्यकांत पाटील यांनी चांगली झुंज दिली, परंतु पराभवाची छाया त्यांच्यावर आली आणि अखेर त्यांचा पराभव झाला. यश अपयश हे पदरी येत असतं. भूषण पाटील यांची पहिलीच ही निवडणूक होती. ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे, परंतु पंचायत समिती या गणासाठी त्यांनी मोठं धाडस केलं, परंतु आणि मोठे परिश्रम देखील त्यांनी घेतले होते. प्रचंड गेली साडेतीन चार महिने भूषण पाटील यांनी पायाला भिंगरी लावून हा मतदारसंघ पालथा घातला. वेगवेगळ्या माध्यमातल्या घटकातल्या लोकांना त्यांनी आपलंसं करण्याचा मोठा प्रयत्न केला. अनेक घटकातील लोकांना सातत्याने मदत केली. मग महिला बचत गट असतील, युवक असतील, धार्मिक सगळ्या संघटना असतील, अगदी वारकरी संप्रदायाला देखील त्यांनी मदत केली. भूषण पाटील हा युवकांचा नेता चेहरा अशी ओळख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये भूषण पाटील यांची आहे, जी कायम आहे. आणि भूषण पाटील यांना पक्षाकडून ही संधी देण्यात आली आणि वरती श्रद्धाताई अंकित साखरे या जिल्हा परिषद परिषदेसाठी, इकडे सासगावमध्ये देवयानीताई देशमुख आणि खानाव पंचायत समिती गणातून भूषण पाटील हे लढत होते. मोठी झुंज दिली, कारण भूषण पाटील यांच्यासमोर दिग्गज तगडा असा शिवसेनेचा उमेदवार होता. भाई शिंदे यांच्यासारखा अनुभवी मातब्बर नेता यांच्यासमोर भूषण पाटील यांची खरी लढत होती, झुंज होती आणि ते भूषण पाटील अत्यंत ताकदीने चिकाटीने लढले, कुठेच कमी पडले नाहीत. मी भूषण पाटील यांचा मित्र आहे. मला भूषण पाटील यांच्या संपूर्ण राजकारण मी जवळून बघितलेलं आहे आणि संयमाची संयम ठेवून कुठेही असा वेग असा कुठला प्रचार त्यांनी केला नाही, परंतु रोखठोक डॅशिंग असा त्यांचा जरी स्वभाव असला, तो वरवर तुम्हाला दिसत जरी नसला तरी तो करारी बाणा आहे त्या माणसाकडे. परंतु आणि अभ्यासाची अभ्यास करण्याची क्षमता आहे. पहिल्यापासून त्यांना हा मतदारसंघ, या मतदारसंघाचा उणीवा, या मतदारसंघातले प्रश्न, या मतदारसंघातल्या जनतेचे अडीअडचणी याची जाणीव होती. आणि सुरुवातीला भूषण पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, त्याच्यानंतर शिवसेनेकडून भाई शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली, तरीही भूषण पाटील कुठे डग न डगमगता त्यांनी ताकदीने ती झुंज दिली. म्हणजे त्या मतदारसंघात सुरुवातीला अशी चर्चा होती की भूषण पाटील बाजी मारतील. भूषण पाटील यांनी वारं फिरवला, त्यांच्या बाजूने वारं होतं. सुरुवातीला ही चर्चा होती, म्हणजे मी दोन महिन्या अडीच महिन्यापूर्वीची गोष्ट या सगळ्या बोल वातावरणाच्या बाबतीत बोलतोय.
परंतु भाई शिंदे यांनी वातावरण कव्हर केलं आणि भूषण पाटील यांच्या फेवरला देखील मोठं वातावरण होतं. म्हणजे असं कोणाच सांगत नव्हतं की भूषण पाटील यांचा पराभव होईल, भूषण पाटील हे जाईंट किलर ठरतील, भूषण पाटील वेगळा चमत्कार करतील, अशा सगळ्या चर्चा होत्या. कारण त्यांनी ताकदीने ते निवडणूक लढले होते. भाईंच्या गावातले गावात भाईंचं जे गोळेवाडी गाव आहे त्या गावात देखील भूषण पाटील यांनी ऑपरेशन केलं होतं आणि काही लोकांना आपल्या पक्षात पक्षप्रवेश करून घेतलं होतं. आणि त्या अगदी रानसे वावोशीपासून त्या अगदी जिमनगावपर्यंत भूषण पाटील यांनी ह्या मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी आपली ताकद लावली होती. ठीक आहे, यश अपयश येत असतं आणि अशा प्रकारे भूषण पाटील यांच्या पदरात त्या अपयश जरूर आलेलं आहे. त्यातून ते नक्की शिकतील आणि ते शिकण्याचा तो शिकणाराच नेता आहे. भूषण पाटील त्यांचा संयमी चेहरा आहे, तो बाणा आहे, ते ते सोडणार नाहीत. त्याच्यामुळे ते नक्की त्याच्यावर आत्मचिंतन नक्कीच करतील. कुठे आपण कमी पडलो, काय करायला हवं होतं, काय करणं गरजेचं होतं, ह्या सगळ्या गोष्टी जरी त्यांनी केल्या त्या करतीलच. परंतु युवा नेता आहे, ताकदीचा नेता आहे, पक्षाच्या पक्षामध्ये देखील त्यांची ताकद आहे आणि जी पहिली पक्षातली फळी आहे फादर बॉडीतली, त्या फळीमधला हा नेता आहे. आणि अंकित साखरे यांच्या खांद्याला खांदा लावून भूषण पाटील कायमस्वरूपी, आज निवडणूक होती म्हणून तुम्हाला दिसले असले असं नाही, तर अंकित साखरे भू अंकित साखरे भूषण पाटील ही कायमस्वरूपी राजकारणात राष्ट्रवादीकडून खालापूर तालुक्यात दिसणारी जोडी आहे. ह्या जोडीला अपयश जरी आलं असलं, अंकित साखरे देखील त्यांना देखील उद्याचं मोठं भविष्य आहे. आणि भूषण पाटील पाटील आहे ते पाटील भूषण पाटील यांना उद्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आज त्यांना जरी अपयश आलं असलं तरी भूषण पाटील तुम्ही खचून जाऊ नका. नक्कीच पराभव आणि त्यातलं दुःख हे काय असतं, त्याच्या वेदना काय असतात हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगल्या ज्ञात आहेत. परंतु ही लढाई आहे, यातून हार जीत होत असते. आज जरी तुम्हाला अपयश आलं असलं तरी उद्याच्या काळात पुन्हा एकदा तुम्हाला संधी मिळू शकते आणि ती संधी तुम्हाला गावकऱ्यांनी देखील खानाव पंचायतीच्या माध्यमातून दिलेली आहे. उद्या काळात मोठा कॅनव्हास तुमचा तयार होईल, संधी आहे, पाच पावसाळे जायचे आहेत, संधी कुठल्या रूपाने तुम्हाला राजकारणात येईल याची काय साशंकता नाही. ती संधी कधीही तुमचं दार ठोठावेल आणि तुम्हाला ती संधी मिळू शकते. भूषण पाटील यांचं यांच्याकडे वय देखील आहे, त्याच्यामुळे त्यांना अजून त्यांनी जे काम त्यांचं सुरू ठेवले ते असंच काम सातत्याने सुरू ठेवलं तर हा चेहरा छत्तीशीमधला युवकांचा मोठा नेता होऊ शकतो. आज देखील ते मोठेच नेते आहेत, परंतु उद्या या काळात काय गणित राजकारणात पटलावर मांडली जातील तर त्यावेळी भूषण पाटील यांचा विचार केला जाईल, करण्यात येईल आणि जरूर केला जाईल. त्याच्यामुळे भूषण पाटील तुम्ही खचू नका.
त्याच्या आणि तुम्ही खचणारा तुमचा स्वभाव नाही आहे. लढवय्या तुम्ही ने- नेते आहात, योद्धा आहे, संघर्ष नेता आहात तुम्ही, मला ते ज्ञात आहे. त्याच्यामुळे तुमचं राजकारण तुम्ही सुरू ठेवा आणि जनतेमध्ये तुमची जी नाळ जोडलेली आहे ती कायम कायम ठेवा. यश तुम्हाला उद्या काळात नक्की मिळेल. आणि तुम्ही जे काही निवडणूक लढलात त्या निवडणुकीत ज्या प्रकारे तुम्ही सगळं झोकून देऊन काम केलं, मी बघितलं सगळं. अगदी तरुणांची मोठी फौज आणि ज्येष्ठ मंडळीपासून विशेषतः महिला वर्ग भूषण पाटील यांच्या प्रचारात मोठ्या हिरहिरीने सहभागी झाला होता. भूषण पाटील यांच्या ज्या आत्या आहेत त्यांनी त्यांच्यावर प्रचारादरम्यान गाणं देखील गायलं होतं. त्यांची मुलगी आहे तिने देखील एक घोषणा दिली होती. त्यांची पत्नी आहे त्यांनी देखील श्रद्धाताई यांच्यासोबत तो संपूर्ण खानाव पंचायत समितीचा मतदारसंघ पिंजून काढला होता गाव भेटीच्या द दरम्यान. मी सगळं बघितलं, ते कुटुंब माझ्या जवळचं आहे. खूप ताकदीने लढला होता, परंतु शेवटी काय तुमच्या तुम्हाला असं आता म्हणूया की राजयोग नव्हता, लढता लढता अपयश आलं. परंतु हे अपयश नाही आहे, हे यशच आहे. कारण तुम्हाला जे मताधिक्य मिळलं आहे ते प्रचंड चांगलं मताधिक्य मिळलं आहे. हे मताधिक्य तुम्हाला बळ देणारं ठरेल इतकंच मी आजच्या दिवशी बोलतो. आणि तुम्ही संघर्ष करत राहा, यश उद्या काळात तुमच्या नक्की जवळ येईल ही मला खात्री आहे. आणि तुम्ही नेते आहात, नेत्यासारखंच राहा आणि कार्यकर्त्यांना सांभाळून घ्या आणि कार्यकर्त्यांना देखील बळ द्या. ते बळ तुम्ही द्याल ही देखील मला अपेक्षा आहे. निवडणूक आहेत, होत असतात, होऊ द्या. काहीतरी चांगलं असेल तुमच्या भविष्यात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. असा सकारात्मक विचार ह्या गोष्टीवर आपण करू. ह्या नोटवर मी थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.